स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या पुण्यतिथीनिमित्त आज पंढरपुरात सावरकर प्रेमी मंडळाच्या वतीने अभिवादन करण्यात आले. विविध क्षेत्रातील मान्यवर, तरुण आणि शालेय विद्यार्थी यांनी एकत्रित येऊन सावरकरांना अभिवादन केले. यावेळी आदर्श प्राथमिक विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी जयस्तुते हे गीत सादर केले. प्रसंगी भारत माता की जय आणि सावरकरांचा जयघोष करण्यात आला.
स्वातंत्र्यवीर सावरकरांचा विजय असो. बंधूंनो, स्वातंत्र्यवीर सावरकर म्हणजे स्वातंत्र्याचा क्रांतीवीराचा धगधगता कुंड आहे आणि त्या कुंडाला जागृत ठेवण्याचं काम हिंदू समाजाने केलं पाहिजे. यासाठी दरवर्षी पंढरपूरमध्ये जे स्वातंत्र्यवीर सावरकरांना अभिवादन करण्यात येतं, हे खूप आनंदाची आणि अभिनंदनीय बाब आहे असं मी म्हणेन. अशाच प्रकारे आम्ही कठाळे परिवार नागपूरला असा अभिवादन प्रकल्प राबवत असतो, तिथे कार्यक्रम होत असतात. मी सगळ्या पिढीला, इथल्या पंढरपूरच्या पिढीला सांगेल की जास्तीत जास्त लोकांनी इथे यावं आणि आपल्या देशाला जर पुढे न्यायचं असेल, अखंड हिंदुस्थानचं स्वप्न साकार करायचं असेल तर आपल्या मनामध्ये सावरकरांविषयीची ज्योत जागृत ठेवली पाहिजे, एवढं सांगेल.